आत्ताच्या राजकारणामध्ये महिला म्हणून तुमचं मत वहिनी आम्हा सगळ्यांना ऐकायचं.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज म्हणण्यापेक्षा 10 तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना त्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
धन्यवाद वहिनी. आत्ताच्या राजकारणामध्ये महिला म्हणून तुमचं मत वहिनी आम्हा सगळ्यांना ऐकायचं.
सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप शुभेच्छा. एका वाक्यात सांगायचं तर मला असं वाटतं आज एक सर्कल पूर्ण झालंय. आज म्हणण्यापेक्षा 10 तारखेला शिवसेनेतल्या ज्या दिग्गज नेत्यांना त्या माणसामुळे बाहेर पडायला लागलं होतं त्याच्याच हातातनं पक्ष सुटला, एवढंच बोलू शकेल.
धन्यवाद वहिनी.